हो आणि लोकशाहीचा धागा हो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज आपण इथे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की आम्ही चारही उमेदवार हे नव्याने उभे आहोत. पण जर तुम्हाला असं वाटतं की या लोकांना निवडून दिलं पाहिजे किंवा या लोकांना निवडून दिलं तर तुमचं नुकसान होते, तर आम्हाला वोट देऊ नका. आणि मग आम्हाला वोट न देण्याचा विचार मनात आल्यानंतर एक विचार करा की तीन तीन टर्म सत्ता भोगलेले उमेदवार परत उभे आहेत, तर त्यांनी उल्हासनगरचा विकास काय केला हाही विचार करा. जो मुद्दा तुम्हाला या पथनाट्यामधून मांडण्यात आला की खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा, एखाद्या बाईचा जर नवव्या महिन्याची डिलिव्हरीची जर वेळ आली असेल तर रस्त्यावर डिलिव्हरी होऊन जाईल, असे रस्ते आमचे उल्हासनगरचे आहेत. झोपेची डुलकी आली तर डुलकी उडून टाकणारे रस्ते आमच्या उल्हासनगरचे आहेत. माझ्याकडे काही गावावरून पाहुणे आले, सहज विचारलं की कसं वाटलं तुला आमचं उल्हासनगर, तर ती म्हणते हट बाबा आमचं गाव तरी परवडलं, खड्डेच खड्डे, रात्रीचा पाय कुठे टाकावं ते समजत नाही. कोणामुळे आली ही परिस्थिती? जर तुम्ही तुमच्या कामाचा अहवाल देऊन लोकांना वाटता की आम्ही महिला सक्षमीकरण केलं, आम्ही रस्ते बांधले, आम्ही लोकांसाठी हे केलं, आम्ही उद्यानं काढली, तर मग उल्हासनगरचा विकास कुठे आहे? आमच्या दलित वस्तीचा विकास कुठे आहे? अजूनही जाणून बुजून, मी तर म्हणते जाणून बुजून आमच्या दलित वस्तीमध्ये पाणी सोडलं जात नाही. आमच्या दलित वस्तीचा आम्ही आणि लोक आम्हाला मूर्ख समजतात. जेव्हा इलेक्शन येते तेव्हा रस्त्याचे कामं करतात. आतापर्यंत पैसा काय कुजायला ठेवला होता का? सात वर्ष आठ वर्षापासून रस्ता बांधता नाही आला, दलित वस्तीचा विकास नाही करता आला, लोकांना काही योजना नाही देण्यात आल्या. आता इलेक्शन लागलं आणि आता योजना बाहेर. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार पुरेपूर करावा लागेल. आणि माझ्या युवकांना, महिलांना हात जोडून विनंती आहे की कुठल्याही राजकारणाच्या बळी पडू नका. त्याचं दहा बाय दहाचं बॅनर लावण्यात गुंग राहू नका. आपली दहा बाय दहाची खोली अजून मोठी कशी होईल याकडे विचार करा. कारण आजपर्यंत ज्या लोकांनी सत्ता भोगली त्यांची मुलं विदेशात शिकायला आहेत, आमची मुलं गंजाटी झालेली आहेत, गरजुल्ले म्हणतात त्याला यांच्या भाषेमध्ये. आणि यांनीच ते लोक राजकारणापुरते पोचून ठेवले. राजकारणापर्यंत झालं की त्याला बघणार पण नाही. पण माझ्या तरुण बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की जागृत व्हा. महिलांना पण विनंती आहे, तुम्ही प्रचार करायला जाता, पैसे घेता, घ्या, कारण त्यांनी कामच केलेले नाहीये. त्याच्या बापाच्या घरचा पैसा तुम्हाला देत नाहीये. पाचशे रुपये नाही हजार रुपये सांगा आणि प्रचाराला पण जा, पण त्याला मत देऊ नका. मी जर निवडून आले तर मी एकच काम करेल, अशी वेळ माझ्या दलित महिलांवर पुन्हा येऊ देणार नाही की त्यांना पैसे घेऊन कोणाच्या प्रचाराला जाऊ देईल. मी महिला सक्षमीकरणावरती पुरेपूर भर देईल. आम्ही नव्याने आलेले नाही आहोत, पहिल्यांदा तुमच्या एरियामध्ये आलेले नाही आहोत. गेले सात ते आठ वर्षापासून उल्हासनगरच्या प्रत्येक घटकाचा विकास कसा होईल याचा विचार करतोय. सत्तेत नसतानाही इथे काही नगरसेवक होते, आमदार होते, तरीही जैविक स्तंभाचा मुद्दा मी लढला. माझे मिस्टर आणि आमच्या सगळ्या ग्रुप सोबत असताना आम्ही हायकोर्टामध्ये केस टाकली, रिस्क घेतली. आज स्तंभ डेव्हलप उभा आहे, सगळे पाया लावून तिथे प्रचाराला जातात.
दुसरा मुद्दा, मुलांना आरटीई एज्युकेशन बंद करण्यात आलं होतं. आम्ही हायकोर्टामध्ये केस लढलो, परत ती जिंकली आणि आठवी पर्यंतचं शिक्षण फ्री. माझी इच्छा आहे बारावी पर्यंत फ्री झालं पाहिजे, तो लढा मी देईन. या एरियामध्ये दलित वस्तीचा विचार करून लोकांना पाण्या नळ गटर रस्त्यामध्ये सगळ्यांनी अडवून ठेवले. आपल्याला एज्युकेशन वरती भर दिला जात नाही. भंगार झाल्या शाळा, दोन दोन रुपयाला शाळा विकलेल्या आहेत, दोन दोन रुपयाला शाळा विकल्या गेल्यात, आपण काहीच माहित नाही आपल्याला. आणि शाळेमधल्या फी आज रोजपणे वाढतात, पालकही त्यावर बोलत नाही आणि राजकारणीही बोलत नाही, कारण सगळ्या शाळा संस्था ह्या राजकारणाच्या गळ्यात जाण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा त्यामुळे जागृत होणं गरजेचं आहे, सुजाण होणं गरजेचं आहे. हो, आपलं वोट हे खूप बहुमूल्य आहे. जर एखादा व्यक्ती वोट देण्यासाठी तुम्हाला तीन हजार पाच हजारही देत असेल ना, तर पाच हजार गुन्हे भागेला पाच वर्षाचे दिवस करा, किती रुपये दिवस येतो तो मला सांगा. फक्त तेरा रुपये दिवसाने तो तुमची मोजणी करतो. आपण तो त्याला माहिती आहे. आणि बोलताना आता मी सगळ्या राजकारण्यांच्या जेव्हा मला उभं राहायचं होतं तेव्हा मला डेव्हलप कितीही कामं करा तुम्ही, एका रात्रीत आम्ही सगळं वातावरण फिरवतो. नागसेन नगर बिकाऊ आहे, आम्रपाली बिकाऊ आहे, समतानगर बिकाऊ आहे, भारतनगर बिकाऊ आहे. अरे लाजा कशा वाटत नाही माझ्या लोकांना बिकाऊ तुम्ही नेत्यांनी बनवलं. तुमच्या गळ्यात आहे का एक शॉल? आहे निळी शॉल? फक्त लोकांना बेगी दाखवण्यासाठी निळी शॉल, नाहीतर घड्याळ कमळ कधीच भूल करू नका. कमळाच्या फुलावरची धूळ कधीच गेलेली नाही. कोणी कशाच्या पाठी काय पैसा आम्हाला नसेल आला ऑफर, आम्ही वेल एज्युकेटेड आहोत, भांडणारे लोक आहोत, कायद्याचं ज्ञान आहे आम्हाला, आम्हालाही आल्यात या पक्षातून घ्या, आम्हाला खाली बसा, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ. पण नाही, आम्ही समाजासाठी जमिनीवर उतरले आहोत. सर्वसामान्याचा प्रश्न फक्त सर्वसामान्यच मांडू शकतो हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे सर्व मतदारांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की यावेळेस जागरूक राहून मतदान करा. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आपल्याच लोकांमध्ये काही एजंट तयार केलेले असतात, तो एजंट आपल्या घरी येतो, मिटिंग घेतो, हा माणूस चांगला आपलं काम करेल, पण काही नाही. एक वेळा निवडून दिल्यानंतर त्याच्या घरी गेल्यानंतर गेट उघडल्यावर कुत्रा भुकतो, माणूस बाहेर येत नाही. त्यामुळे आमच्या ऑफिसमध्ये, माणसांच्या ऑफिसमध्ये माणसंच बसलेले असतील. आणि बाईची जी भूमिका आहे ना महिलांची, महिलांच्या जागेवर निवडून आल्यानंतर आम्ही सयाजी राव नाही, फक्त सही पुरते नसणार तर निर्णय पण एक महिलाच घेईल, हे मी ठामपणे सांगते. आणि खरोखरच उल्हासनगरचा विकास काय असतो ना, का आमच्या नागसेन नगरमध्ये, भारतनगरमध्ये, रामजीमध्ये घरकुल योजना येत नाही? गावाकडे घरकुल योजना सर्रास चालू आहे, का आम्हाला गव्हर्नमेंटच्या स्कीम अजूनही मिळत नाही? आम्हाला अडकून ठेवलंय लाडकी बहीणमुळे. लाडकी बहीण काय त्याच्या बापाची हे नाहीये. आपण टॅक्स भरतो. जे इलिगल घरं म्हणतात ना आपल्याला, टॅक्स पावतीवरती घरं आहेत, टॅक्स पावतीवरती घरं आहेत, लोन मिळत नाही. आम्ही टॅक्स भरतो, आम्ही टॅक्स पेयर आहोत. त्यामुळे आमचा अधिकार आहे की सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आम्हाला मिळाल्या पाहिजेत. आणि ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम कोण्या एका गव्हर्नमेंटची देण नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, ज्यांनी संविधानामध्ये लिहून ठेवलं की प्रत्येक खालचा घटक हा वरती आला पाहिजे.
या लोकांचं पोटात दुखणं आपल्याला कळतं, गाल सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. पण मी असं म्हणणार नाही की फक्त या दलित वस्तीमध्ये एकच समाज पर्टिक्युलर आहे, याच्यामध्ये S C, S T, O B C, minority, D N T, V G N T ह्या सगळ्या अठरा पगड जातीचा विचार बहुजन समाज पार्टीमध्ये केला जातो. बहुजन म्हणजे आम्ही पंच्याऐंशी टक्के आहोत, आम्ही पंच्याऐंशी टक्के आहोत. आमचे वोट घेऊन तुम्ही तीन टक्केवाले मुख्यमंत्री होत असाल तर आम्हाला विचार करावा लागेल. यावेळेस यावेळेस आपल्याला नक्की विचार करावा लागेल. जर तुम्हाला आमचं पाणी चालत नाही, जर तुम्हाला आमच्या वस्त्या चालत नाही, जर आम्हाला आम्हाला तुम्हाला आमचे बायका अशा असल्या म्हणजे या वस्तीतल्या आहेत त्या वस्तीतल्या अशा जर तुम्ही दुरून बघत असाल तर आमचं वोट पण घेऊ नका. तुमचा बंगला आणि तुमच्या जे सोफिस्टिकेटेड राहणं आहे ना ते तुम्हीच ठेवा, त्याच लोकांचं मत घ्या. आमच्या दलित वस्तीतल्या वस्तीला वोट मागायला बिलकुल येऊ नका, तुमच्या साड्या खराब होतील. फक्त एवढंच सांगू शकते की यावेळेस उमेदवार निवडताना सुशिक्षित, समजदार, काम करणारा तुमच्यातलाच तुम्ही निवडा. कारण प्रजा ही राजा असते आणि नगरसेवक त्याच्यासमोर जेव्हा सेवक लागतो तो सेवक असतो. अशी वेळ आली पाहिजे ना, मला एक वेळ सत्तेत पोहोचू द्या. अशी वेळ आली ना नगरसेवकाला उभं राहणाऱ्या लोक मागे जातील, नाही बाबा नगरसेवकाची एवढी कामं असतात. कळू द्या लोकांना विकास काय असतो, कामं काय असतात, काय करावं लागतं, समाज काय बोलतो, लोकांच्या गरजा काय आहेत, हे सगळं एक वेळा कळू द्या. फक्त एक वेळा सत्तेत पोहोचू द्या, सगळं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.